शेतकरी आपल्या शेतात बैलांसोबत वर्षभर नांगरणी, वखरणी आदी काबाडकष्ट करून शेतीच्या मशागतीसाठी शेतकऱ्याला मदत करीत असतो. या बैलांमुळे शेतकऱ्यांना शेती करणं सुलभ होतं. तसेच शेतातील पिके डौलानं डुलू लागतात आणि पिकलेली पिकं हे शेतकरी बाजारपेठेत जाऊन शेतकऱ्याला आर्थिक मदत मिळते. बैल शेतकऱ्याला वर्षभर साथ देत असतो, म्हणून शेतकरी राजा हा त्या बैलांविषयी कृतज्ञता व्यक्त करतो. तो सण म्हणजे पिठोरी अमावस्या म्हणजे बैलपोळा आहे. हा बैलपोळा कोठुरेत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शेतकऱ्यांनी आपापली बैल गोदावरीच्या तीरावर धुवून त्यांना छबी, गोंडे, शिंगाणं कलरची रंगसंगती अंगावर झुले पांघरून वेगवेगळ्या रंगानं रंगवून सजवली जातात. तसेच या बैलांशी तसेच या दिवशी बैलांना मारले जात नाही. सायंकाळी पाच वाजेच्या दरम्यान बैलांची गावातून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. नंतर मारुती मंदिराच्या दर्शनासाठी आणण्यात आलं. त्यावेळी बैलांची स्वागतासाठी फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. प्रत्येकाच्या घरासमोरून बैलांना मदत व पुरणपोळी मदन व पुरणपोळीचा नैवेद्य देऊन ओवाळण्यात आलं. यावेळी बैलांची सजावटीमध्ये छावा, आता थांबायचं नाय, महाकाल इत्यादीने ग्रामस्थांची नजर आकर्षित करून घेतला. निर्भिड ज्योत न्यूजसाठी रणजित गुंजाळ, निफाड.